शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काँग्रेसचा एल्गार मोर्चा, सरकारविरोधात घोषणा देत जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला मोर्चा. बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांचा एल्गार मोर्चाचे आयोजन जिल्हा काँग्रेसच्या वतीने करण्यात आले होते. शेतकरी कर्जमाफी, शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळावा, तसेच थकलेली पीक विम्याची रक्कम, सिंचन अनुदान, सोयाबीनला 7,000 रुपये, तुरीला 9,000 रुपये, तर कापसाला 9,000, मक्याला 3,000 आणि हरभऱ्याला 7,000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळावा, यासाठी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चात जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि माजी आमदार राहुल बोंद्रे यांच्या नेतृत्वात हा मोर्चा निघाला. या मोर्चात माजी आमदार राजेश एकडे, श्यामभाऊ उमाळकर, धनंजय देशमुख, लक्ष्मणराव घुमरे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते व शेतकरी सहभागी झाले होते.
अनेक कामं शेतात सुरू आहेत, पण तरी देखील एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही सगळे इथं आलात, त्याबद्दल जिल्हा काँग्रेस
काँग्रेस पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, हजाराचा भाव, सोयाबीनला 7,000चा भाव.
दखलच देत नाही. लाडकी बहीण म्हणतात, काही दखल देत नाही.
घोषणा द्या, घोषणा द्या.
या फडणवीस सरकारचं करायचं काय? असं कसं देत नाही?
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, सोयाबीनला 7,000 हमी भाव, कापसाला हमी भाव. अरे, या शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? अरे, या शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय?
युती सरकार महाराष्ट्रामध्ये सत्तेवर आलेलं आहे. या युती सरकारनी निवडणुकीच्या दरम्यान आश्वासन दिलं होतं की त्यांचं सरकार सत्तेवर आल्यानंतर ते शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करतील, संपूर्ण कर्जमाफी करतील. या संदर्भात सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे अनेक व्हिडिओ क्लिप्स देखील व्हायरल झालेले आहेत आणि त्यामुळं आज अधिवेशनाचा म्हणजे खऱ्या अर्थाने पहिला दिवस आहे आणि त्यामुळं आम्ही आज जो मोर्चा काढलाय तो या सरकारपर्यंत आवाज पोहोचवण्यासाठी की जे आश्वासन त्यांनी निवडणुकीच्या दरम्यान दिले सातबारा कोरा करण्याचं, त्याची तात्काळ अंमलबजावणी त्यांनी करावी, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा. खरं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी पंतप्रधान होण्याच्या आधी शेतकऱ्यांचं उत्पादन दुप्पट करू, शेतकऱ्यांना दुप्पट हमी भाव देऊ अशा पद्धतीचे एक नाही अनेक आश्वासनं दिले होते आणि त्याची देखील आठवण या निमित्ताने, या मोर्चाच्या निमित्ताने आम्ही करतोय. महाराष्ट्राचे सध्या प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांनी संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जिल्हा काँग्रेस कमिट्यांना या पद्धतीचं आंदोलन करण्याचे सूचना दिलेली होती आणि त्या सूचनेनुसार आज बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीने हा प्रचंड असा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढलाय. आम्ही या सरकारला आठवण करून देऊ इच्छितो की तुम्ही जी आश्वासनं दिलीत ती पूर्ण करा. शेतकरी आत्महत्या करतायत, मोठ्या प्रमाणात आत्महत्या करतायत आणि त्यामुळं त्यांची संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे. महाराष्ट्राचे कृषी मंत्री यांचा प्रचंड मोठा भ्रष्टाचार उघडकीस आलाय आणि त्यामुळं त्यांनी देखील तात्काळ राजीनामा दिला पाहिजे, ही देखील आमची आज या निमित्ताने मागणी आहे. मी या बहिऱ्या सरकारपर्यंत आमचा हा निरोप, हा आवाज आम्ही पोहोचवू इच्छितोय.